सो मला आता काही वर्ष, 19 वर्ष मागे घेऊन जाईल, अर्थात अजून काही वर्ष डेटिंगचे वगैरे असतील तर. पहिली भेट कुठे झालेली आठवते का?
26 जुलैला झाली
वा वा,
हो.
आणि 26 जुलै 98 कीर्ती कॉलेजमध्ये शूटिंग होतं.
तारखेसकट सांगितलं. <chuckles> हम्म. हम्म.
मनाची गुंती नावाची सिरियल होती आणि त्या सिरियलमध्ये आम्ही दोघंही काम करत होतो आणि तिथे आमची भेट झाली आणि त्याच्यानंतर मग मैत्री झालं.
हम्म. ओके.
मैत्रीचं रूपांतर नंतर प्रेमात झालं आणि आत्तापर्यंत हा संसार सुरू आहे.
हम्म, हम्म. पण ही खूपच शॉर्ट लव्ह स्टोरी सांगितली तुम्ही. पण पहिला इनिशिएटिव्ह कोणी घेतला होता मैत्रीसाठी? कारण की आजकाल म्हणजे आधी तर जेव्हा मुला-मुली एकत्र बोलायचे तेव्हा काहीतरी वेगळंच हे क्रिएट केलं जायचं. सो एक इनिशिएटिव्ह कोणी घेतला होता मैत्रीसाठी पण आणि प्रेमासाठी पण, की <chuckles> दोन्हीकडे मीच घेतला होता?
मीच घेतलं होतं.
हां, म्हणजे आमची त्या दिवशी नॉर्मल मैत्री झाली होती.
हम्म.
अर्थात माझ्या भावाकडनं ह्याने माझी माहिती काढून घेतली हे मला नंतर कळलं.
असं काही
हम्म, हम्म, हम्म.
<chuckles>
कशी म्हणजे ते कसं घडलं? कधी त्यांना कुठे बघितलेलं तुम्ही?
नाही, तो लहान होता, ते शाळेत होता तो आणि तो शूटिंगला आला होता. इन जनरल आपण गप्पा मारता मारता विचारतो, चार प्रश्न तसं त्याला मी विचारले आणि नंतर मग फोनवरती बोलणं व्हायचं आणि बरेच महिने आम्ही फोनवरती,
हम्म. हा. हा. हम्म. तेव्हा मोबाईल फोन्स वगैरे होते?
नाही, नाही, लँडलाईन,
नाही, लँडलाईन
लँडलाईन.
लँडलाईन.
अच्छा.
फोनवरती बोलणं व्हायचं आणि नंतर नंतर मग हळूहळू वेळ घेतला आम्ही आणि त्याच्यानंतर मग
पण जे मोबाईल फोन्स आणि नंबर शेअरिंग वगैरे ती प्रोसेस एक कशी होती? कारण की ते एक नंबर नाही म्हणजे I mean landline phone
नाही, मोबाईल फोन नव्हताच ना.
landline.
आणि नंबर शेअरिंग.
लँडलाईन नंबर घेतला, मीच घेतला आणि म्हणजे
हो. नंबर आम्ही तेव्हाच एक्सचेंज केले होते खरं तर.
हां हां, अगदी कॅज्युअल,
कॅज्युअल होतं.
हो, हो.
अगदी कॅज्युअल.
हम्म, हम्म.
एकदम.
पण जेव्हा तुम्ही साक्षी मॅमला पहिल्यांदा बघितलं होतं तेव्हा तुमच्या मनात एक विचार काय आला होता की हिला आपण मैत्रिणी पलीकडे कुठे असं त्या नजरेने बघूया का? किंवा त्या फिलिंग्स जेव्हा तुम्ही मैत्रीण म्हणून त्यांच्याबरोबर टाइम स्पेंड करायला लागल्यानंतर त्या फिलिंग्स जनरेट झाला की आधीपासून पहिल्या नजर?
डे वनलाच म्हणजे ती दिसायला सुंदर होती, आजही आहे. आणि फोनवरती जेव्हा बोलणं व्हायला लागलं, गप्पा व्हायला लागल्या, त्याच्यानंतर मग प्रेमात पडणं आणि या सगळ्या गोष्टी नंतर झाल्या.
ऑब्व्हियसली. मग प्रपोज वगैरे कोणी केलं का?
हो, म्हणजे मीच
ऑफिशियल.
किती वर्ष, किती महिने, म्हणजे फ्रेंडशिपच्या किती महिन्यांनी प्रपोज करावं असं वाटलं की येस आता हिच्याशी मला लग्न करायचंय?
खरं सांगू का? <clears throat> Propose जरी ह्यानी केलेलं असलं तरी कुठेतरी मला लक्षात आलं होतं, की हे काहीतरी मैत्रीच्या पुढे आपण चाललोय.
जातोय.
त्याच्यामुळे I was expecting from him की करेल मला हा बहुधा प्रपोज असं.
बट तुम्ही एक्सपेक्ट करत होता त्यांच्याकडून, पण तुम्ही का ना मग पुढाकार घेतला की आपण जाऊन त्यांना प्रपोज करूया?
आम्ही खूप लहान होतो गं तेव्हा.
<laughs> म्हणजे काय वय होतं तरी?
<chuckles> म्हणजे
17-18.
17-18.
हां.
ओ, अच्छा अच्छा.
हो, 17-18.
मग तुम्ही 18व्या वर्षीच त्यांना प्रपोज केलं. तर प्रपोज कसं होतं, प्रपोजल कसं होतं, आता आठवतंय का?
हो. प्रपोजल म्हणजे मी तिला इनडायरेक्टली, डायरेक्टली सांगितलं फोनवरती की असं असं आहे, तर मला असं वाटतं की
असं कडेकडेने, कडेकडेने.
तुझा होकार असेलच या अनुषंगाने.
हं. हां, हां.
आणि नंतर मग फोनवरतीच मी तिला सांगितलं की येस, मला आवडतेस तू.
हं, हं. पण तेव्हा जेव्हा 18 आणि 17व्या वर्षी आपल्याला प्रेम म्हणजे काय हे माहितीही नसतं. एक फीलिंग्स जनरेट झालेले असतात. सो तुमच्या मनात जेव्हा ह्याने विचारलंच तेव्हा तुम्ही डायरेक्ट होकार द्यायचा म्हणूनच तयारीतच होतात का? की ह्याने एकदा विचारलं की मी लगेच होकार देणार बाबा?
नाही, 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 नाही. नाही, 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 असं काही नव्हतं.
मग?
आम्ही मित्र होतो चांगले आणि असं लक्षात आलं की आपल्याला आवडतोय आणि ह्याला पण आपण आवडतोय, एक साधारण कम्युनिकेशनमधनं लक्षात आलं होतं.
हं. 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 हं.
सो मी वेळ घेतला, लगेच होकार दिला नाही.
हं.
आणि होकार दिल्यानंतर पण म्हणजे आम्ही तसेही मित्रच म्हणूनच होतो.
हं.
म्हणजे इनफॅक्ट आजही एक मैत्रीचा धागा आमचा, बेस आमचा मैत्रीचा आहे.
ओके. मैत्री आहे. ओके.
कारण एकतर आमच्या वयात खूप अंतर नाही, एक वर्षाचं अंतर आहे.
हं, हं. ओके.
त्याच्यामुळे कसं सांगू, म्हणजे आम्ही एकमेकांच्या साथीने ना वाढत गेलो, मोठे झालो, अनुभव घेतले वेगळे वेगळे, एकत्र काम जरी डायरेक्ट नाही केलं तरी एका इंडस्ट्रीत असल्यामुळे ना बोलणं, विचार, आजूबाजूचे फ्रेंड सर्कल हे आमचं खूप कॉमन होतं.
ओके. हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
त्याच्यामुळे म्हणतात ना की ग्रो होत गेलो आम्ही.
हं, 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 हं.
म्हणजे कसं सांगूयात, दिवसेंदिवस ना मुरत गेलं नातं.
कळलं. हं, हं.